मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. दुबईमध्ये सिम कार्ड कसे असतात हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर हे आहे डू नावाचं सिम कार्ड, बघितला तर आता याच्यावरती लिहिलंय बघा, याच्यावरती इथं त्यांनी लिहिलेलं आहे, जसं की तुम्हाला मी सांगायचं म्हटलं तर फ्री सिम आणि फ्री एक जी बी डाटा, म्हणजे हे सिम कार्ड तिथं फ्रीमध्ये मिळते आपल्याला दुबई सिटीमध्ये, आणि ह्याच्यामध्ये डाटासुद्धा एक जी बी मिळतोय. आणि तो डाटा फक्त कर कसा आहे, त्यांची कंडिशन काय आहे, चोवीस तासाच्या आतमध्ये तो डाटा आपल्याला संपवायचा आहे, चोवीस तासानंतर तो डाटा वापरता येत नाही. आणि त्याच्यानंतर आपण ह्याला रिचार्ज करायचा आहे, ज्याची किंमत आहे पन्नास दिराम. तर पन्नास दिराम म्हणजे एक दिराम आहे तेवीस रुपयाला, तेवीस गुणिले पन्नास केलं तर त्याची अमाऊंट खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आणि तुम्ही सुद्धा कॅल्क्युलेट करून बघा. आणि दुसरं एक सिम कार्ड आहे, हे झालं डूचं सिम कार्ड. आणखी एक सिम कार्ड आहे ज्याचं नाव आहे इतिसलात. हे बघा, हे हे इतिसलात नावाचं सिम कार्ड. आता इकडचे नंबर जर बघायला गेले तर तुम्हाला दाखवतो इथं कसे नंबर असतात बघा. जसं आपल्या इंडियामध्ये म्हणजे आपल्या भारत देशात जसं की आपला कुठलाही मोबाईल नंबर असला तर त्याच्या अगोदर प्लस एक्क्याण्णव असते, तसं तिकडे काय असते नाईन्टी सेवन असते, प्लस नाईन्टी सेवन म्हणजे प्लस सत्त्याण्णव या पद्धतीने नंबर त्यांचा नंबरची सुरुवात होते आणि त्याच्या पुढे मग बाकीचा मोबाईल नंबर. हे इतिसलाचं सिम कार्ड अशा पद्धतीने आता मी याच्यातनं हे काढून मोबाईलमध्ये घातले. असं एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जसं की आपल्या इंडियाची जी सिम कार्ड आहेत, आपल्या भारत देशातले जे सिम कार्ड आहेत त्याच्यामध्ये कसं असते, आपण एखाद्या वेळी जर आपला पिन विसरलो किंवा पी यू के वगैरे ब्लॉक झाला वगैरे तर त्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला काय करायला लागते, कस्टमर केअरकडे जायला लागते किंवा स्टोअर जिथं आहे तिथं जायला लागते आणि तिथं जाऊन त्यांच्याकडून पी यू के घ्यायला लागतोय. तर ती झंझट यांनी इथं ठेवलेलं नाही बघा, इथं त्यांनी डायरेक्ट दिलेलं आहे पी यू के, ह्याच्यावरती त्यांनी पी यू के मेन्शन केलेलं आहे, P U K one, P U K two, आणि हे अशा पद्धतीचं यांचं पॅकेट आहे इतिसलात नावाचं. आता ह्याचं पण तुम्हाला सांगायचं झालं पन्नास दिरामचं रिचार्ज आहे, मिनिमम पन्नास दिरामचं रिचार्ज करायला लागते. चला तर कसा वाटला तुम्हाला हा सिम कार्डचा व्हिडिओ नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि त्यासोबतच चॅनलवरती पहिल्यांदा व्हिजिट केला असाल किंवा हा व्हिडिओ आमचा तुमच्यापर्यंत पहिल्यांदाच पोहोचला असेल तर नक्कीच त्या व्हिडिओला सुद्धा लाईक करा आणि त्यासोबतच सबस्क्राईब करून बाजूची घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. मी तुम्हाला असेच नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत भेटत असतो नेहमी.